आज दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक सतरा हजार शंभर क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक सात हजार दोनशे सोळा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर उन्हाळा कांदा आवक दहा हजार तीनशे सव्वीस क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर एकोणावीसशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक बारा हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक आठ हजार सहाशे शहात्तर क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर बाराशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक दोन हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर दोनशे साठ रुपये, कमाल दर तेराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये.